टेंभू उपसा जलसिंचन योजनेचे शिल्पकार लोकनेते स्वर्गीय आमदार संपतरावजी देशमुख अण्णा यांच्या एकोणतीसाव्या पुण्यस्मरणानिमित्त शुक्रवार दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून तीस मिनिटे यावेळी प्रतिमा पूजन कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. तरी कृपया आपण सर्वांनी उपस्थित राहावे ही विनंती. पुष्पार्पण वेळ सकाळी ठीक नऊ वाजता. स्थळ संकल्पसिद्ध प्रेरणास्थळ, Kadegaon Karad road, M I D C, Shivajinagar, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. संपतराव या नावाला सांगली जिल्ह्याच्या राजकारणात मोठे वलय. अलीकडच्या पिढीला हा इतिहास सांगावा लागेल. कधीकाळी सांगली जिल्ह्याचे राजकीय वर्तुळ तीन संपतराव यांनी गाजवले होते. पहिले संपतराव माने, दुसरे संपतराव चव्हाण आणि तिसरे संपतराव देशमुख अण्णा. त्यापैकी तिघांनाही आमदारकीची संधी मिळाली. मात्र दुर्दैव असे की संपतराव अण्णा देशमुख यांना खूप कमी काळ संधी मिळाली. एकतर संपतराव अण्णा यांच्यासारखा कर्तबगार माणसाला राजकारणात उशिरा मोठी संधी मिळाली असं म्हणावं लागेल. क्षमता असूनही त्यांना उशिरा संधी मिळाली. मात्र मिळालेल्या संधीचे सोने करून त्यांनी जनमानसाच्या हृदय सिंहासनावर अढळ स्थान निर्माण केले आहे. एकोणवीसशे पंच्याण्णव साली महाराष्ट्रात काँग्रेस विरोधाची एक मोठी लाट आली. या लाटेत काँग्रेस वाहून गेली, अक्षरशः पानिपत झाले. एकोणवीसशे सत्याहत्तरच्या आणीबाणीच्या लाटेत काँग्रेस पक्षाचा असाच पराभव झाला होता. त्यानंतर विरोधी पक्षाची फाटाफूट झाल्याने पुन्हा एकदा काँग्रेसचा वारू वेगाने धावत वाहत होता. सततच्या विजयाने त्या पक्षाला सामूहिक गर्व उत्पन्न झाला होता. या गर्वामुळे जनमानसापासून दूर झालेल्या लोकांना काँग्रेसबद्दल दुरावा निर्माण झाला होता. त्यामुळेच एकोणवीसशे पंच्याण्णव साली महाराष्ट्रात जवळपास पस्तीस अपक्ष आमदार हे काँग्रेसच्या मूळ उमेदवारांना पराभूत करून विजयी झाले. त्यात संपतराव अण्णा हे एक होते आणि हे सर्व अपक्ष पूर्वीचे काँग्रेसवाले होते. पण या सर्व अपक्ष आमदारांनी जनमताचा काँग्रेस विरोधाचा कौल लक्षात घेऊन नवीन स्थापन होणाऱ्या भाजपा शिवसेना सरकारला केवळ मतदारसंघातील विकास कामे या मुद्द्यावर पाठिंबा दिला होता. तत्कालीन युती सरकारला पाठिंबा देताना घडलेली एक गोष्ट आजच्या तरुण पिढीला माहीत नाही, ती म्हणजे अपक्ष आमदार यांनी शिवसेना भाजप युतीला पाठिंबा द्यावा म्हणून संपतराव अण्णा देशमुख यांना शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि नूतन मुख्यमंत्री मनोहर जोशी यांनी मंत्रिपद स्वीकारा अशी ऑफर दिली होती. मात्र त्याच क्षणी बाणेदार आणि स्वतंत्र विचाराच्या संपतराव अण्णा यांनी मी मंत्री होऊन लाल दिव्याच्या गाडीतून फिरावे म्हणून लोकांनी मला निवडून दिलेले नाही, माझ्या जनतेने मला निवडून दिले आहे ते आमच्या भागातील पाणी प्रश्न सुटावा म्हणून. साहेब, मी केवळ माझ्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत नाही, तर माझ्या मतदारसंघातील जनतेच्या आक्रोशाचे प्रतिनिधित्व करत आहे. मला त्या लोकांचा विधिमंडळातील बुलंद आवाज व्हायचा आहे. मला मंत्री व्हायचे नाही. माझ्या मतदारसंघातील शेतीच्या पाण्याची टेंभू योजना पूर्ण होणे हेच माझे मंत्रिपद आहे, तेवढे मला द्या, अशी विनंती या नेत्याने केली आणि मिळणाऱ्या मंत्रिपदाचा त्याग केला. आज राजकीय घडामोडीच्या संदर्भात संपतराव अण्णा देशमुख यांनी केलेला त्याग किती मोलाचा आहे याची कल्पना येईल. संपतराव अण्णा म्हणजे टेंभू योजना एवढ्यापुरता हा नेता मर्यादित राहत नाही. टेंभू योजना हे त्यांच्या जीवनातील जनतेसाठी दिलेले फार मोठे योगदान आहे. त्यांच्या या योगदानाची नोंद प्राध्यापक डॉक्टर संजय सपकाळ या संशोधकांनी त्यांच्या पीएच डी प्रबंधात घेतली आहे. तसेच बांधावरचा शेतकरी सुद्धा अण्णांच्या बद्दल नेहमी ऋण व्यक्त करत असतो. वसंतराव दादांच्या नेतृत्वाखाली सांगली जिल्ह्यात जी राजकीय फळी उभा राहिली त्यात संपतराव अण्णा होते. राजकारण हे पैसा प्रसिद्धीसाठी नाही तर जनतेसाठी आणि जनतेच्या सेवेसाठी ही भूमिका घेऊन काम करणारी अण्णांची पिढी होती. वसंतराव दादांच्या राजकारणाला स्वातंत्र्य चळवळीचे अधिष्ठान होते. तेच प्रमाण मानून अण्णांसारखी सुसंस्कृत पिढी घडत होती. त्यामुळे अण्णा ज्या ज्या पदावर गेले ती ती पदे मोठी झाली, त्या पदांना मूल्य प्राप्त झाले. संपतराव अण्णा खानापूर तालुक्याचे सभापती झाले. सांगली जिल्हा परिषदेचे शिक्षण सभापती झाले. या पदावर काम करत असताना अण्णांनी काँग्रेसचा जो मूळ जनसेवेचा वारसा होता तो चालवला. त्यावेळीची काँग्रेसही यशवंतराव चव्हाण साहेब व वसंतदादा यांची होती. देशप्रेमाचा विचार त्या काँग्रेसमध्ये होता. पुढे काँग्रेस एवढी बदलत गेली की त्यामुळे लोकांना काँग्रेसपासून दूर जावे लागले. शिक्षण सभापती असताना संपतराव अण्णांना महाराष्ट्र सरकारकडून जीप गाडी मिळाली होती. अण्णा ज्यावेळी त्या जीप गाडीतून सांगलीला जायचे तेव्हा जाताना वाहनाची वाट बघत असणाऱ्या माणसांना गाडीत बसवून न्यायचे. ही त्यांची बांधिलकी होती आणि ती बांधिलकी ते कृतीत आणत असत. अण्णांच्या साधेपणाचे तर शेकडो किस्से लोकांच्या मनात आहेत. अण्णांच्या आयुष्यातला साधेपणा हा लोकांच्या दंतकथा झाल्या होत्या. असे भाग्य फार कमी लोकांच्या वाट्याला येते. ज्यांनी अण्णांना पाहिले आहे त्यांच्या समोर अण्णांची प्रतिमा उभा राहते. त्यांचे स्मित हास्य खूप आश्वासक वाटत असे आणि मी आहे हा अण्णांचा एक शब्द फार मोठा असे. त्यांचे कार्यकर्ते फाटक्या घरातील पण स्वाभिमानी वृत्तीचे आणि स्वभावात थोडेसे बंडखोर असे होते.
असेच कार्यकर्ते त्यांनी घडवले किंवा काही अण्णांच्याकडे बघून घडले. या कार्यकर्त्यांना अण्णांचा आधार वाटत असे. याचे कारण अण्णांची आधार देण्याची पद्धत, तेच अण्णांचे वैशिष्ट्य आणि कार्यकर्त्यांचे बळ होते. कडेपूरसारख्या त्यावेळच्या पूर्ण कोरडवाहू गावात एका जिरायतदार शेतकऱ्याच्या घरातील एक तरुण तल्लख बुद्धीचे वरदान लाभल्याने आपण शिक्षण घेऊन परिस्थिती बदलवू शकतो असा विश्वास होता. त्यांचे सख्खे मामा हे आनंदराव चव्हाण हे त्या काळचे गाजलेले वकील आणि इंदिरा गांधी यांचे निकटवर्तीय. ते काही काळ केंद्रीय राज्यमंत्री होते. त्यांच्या व्यासंगाचा, अभ्यासूपणाचा आदर्श संपतराव अण्णांनी घेतला. स्वतः शिकून वकील झाले. सांगली कराड विटा कोर्टात अण्णांचा स्वॅग वेगळाच होता. वकिली करत असताना आपण ज्या शेतकरी कष्टकरी वर्गातून आलोय त्यांना न्याय मिळावा म्हणून प्रामाणिकपणे अण्णांनी त्यांची बाजू मांडली. पुढे राजकीय आयुष्यात त्यांची कोर्टातील पेरणी त्यांना मोलाची ठरली. अण्णांच्या अगोदरच्या पिढीतील थोर लेखक आणि स्वातंत्र्य सैनिक रा तू पाटील यांनी एक ठिकाणी संपतराव अण्णा यांच्याबद्दल जे भाकीत व्यक्त केले होते ते पुढे खरे ठरले. अफाट जनसंपर्क, माणूसवेड, माणूसलोभी असणारा हा लोकनेता होता. जिल्हा परिषद असो की अन्य सरकारी ठिकाणी असोत, अण्णांनी गरीब घरातील अनेकांना नुसत्या चिठ्ठीवर नोकऱ्या लावल्या आहेत. त्यावेळी त्यांनी सामान्य गरीब माणसांसाठी शब्द टाकायला कमीपणा मानला नाही. त्यांनी स्वतःची पुण्याई पणाला लावून अनेकांच्या आयुष्याचे सोने केले, हेही महत्त्वाचे आहे. संपतराव अण्णा यांना जाऊन आज अनेक वर्ष झालीत, पण आजही सामान्य माणूस त्यांची आठवण काढतो. अवघी दीड वर्षाची आमदारकी त्यांना मिळाली होती, तरीही लोकांच्यावर अण्णांचा प्रभाव आहे. ते विस्मरणात गेले नाहीत आणि जाणारही नाहीत. नव्या पिढीला स्वर्गीय संपतराव अण्णा यांचा वारसा सांगणे ही जुन्या पिढीची जबाबदारी आहे. तो साधेपणाचा थोर दैदिप्यमान वारसा पुन्हा पुन्हा सांगितला पाहिजे असाच आहे. संग्रामभाऊ देशमुख म्हणतात, आज अण्णांचा वारसा चालवत असताना लोकांच्या मनात अण्णांच्याबद्दल असलेला जिव्हाळा, आपुलकी, ममत्व मला अनेकदा दिसते. मी जेव्हा अण्णांच्या जुन्या सहकाऱ्यांना भेटतो तेव्हा त्यांच्या मायेचा हात माझ्या डोक्यावर फिरतो, तेव्हा मी भावनिक होतो. अण्णांची ही गावोगावीची निष्ठावंत माणसांची श्रीमती पाहून अण्णा अजूनही माझ्यासोबत आहेत याची मला जाणीव होते. अण्णांचे सहकारी माझ्यात अण्णांना शोधण्याचा प्रयत्न करतात, तर त्यांच्यात मी अण्णांचा जिव्हाळा शोधतो. असे आमचे ऋणानुबंध आहेत. आमचा हा शोध सुरू असतो.
त्यात केंद्रस्थानी असताना लोकनेते संपतराव अण्णा आज अण्णा नसल्याची त्यांची प्रत्येक क्षणाला आठवण येते, पोकळी जाणवते, कधी कधी गहिवरून येते. तेव्हा मला अण्णांच्या काळातील कार्यकर्ता भेटतो आणि माझा हात हातात धरतो, तेव्हा मला त्या स्पर्शातील आधार, आपुलकी समजते. ही जी माणसं आहेत यासाठी आणि स्वर्गीय लोकनेते संपतराव अण्णा यांचा जनसेवेचा वारसा आपण समर्थपणे चालवला पाहिजे आणि तो चालवण्याचा मी प्रयत्न करतोय. अण्णांनी घेतलेला लोकसेवेचा वसा चालवत आहे. अण्णांच्या स्मृतिदिनी म्हणजे आमच्या कुटुंबासाठी आणि आपल्या सर्वांसाठी दुःखाचा दिवस. या दिवशी अण्णांचे कार्यकर्ते गहिवरून जातात. असे कितीतरी कार्यकर्ते दुरून येतात, आम्हाला भेटतात, अण्णांना अभिवादन करतात, जाताना आमचा हात हातात धरून आम्ही आहोत असे सांगतात. आमचे आणि त्यांचे नाते असे आहे, त्यात अस्सल रांगडी माया आहे, प्रेम, जिव्हाळा, बंधुभाव, आपुलकी आहे. हे ऋणानुबंध अखंड राहणार आहेत, ते चिरकाल टिकणारे आहेत. स्वर्गीय लोकनेते संपतराव अण्णा देशमुख यांच्या स्मृतिदिनानिमित्त अण्णांना विनम्र अभिवादन. अभिवादक माननीय संग्रामभाऊ संपतराव देशमुख, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, संचालक, सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सांगली, तसेच green power sugar limited Gopuz, तालुका खटाव, जिल्हा Satara, Sampatrao Deshmukh cooperative milk union limited Kadepur.